नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण पाहणार आहोत बिगबॉस विजेता सुरज चव्हाण यांच्या स्वप्नातील घर. baramati तालुक्यातील मुर्टी या गावातील सुरज चव्हाण जगभरातील फॅन्स लोकांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवणारा मराठी बिगबॉस विजेता सुरज चव्हाण यांच्या स्वप्नातील घराचा शुभारंभ लवकरात लवकर होणार आहे. अतिशय खडतर प्रवास करून झिरो तो हिरो अतिशय सुंदर असं एक घर तयार होत आहे. हे त्यांचं जुनं घर आहे, तुम्ही पाहू शकता. या जुन्या घरातून हा प्रवास अतिशय चांगला प्रवास हा आई मरीमाताच्या कृपेने होत आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी सर्व कामगार या ठिकाणी कामाची लगबग करत आहेत. लवकरात लवकर काही दिवसामध्येच या ठिकाणी या नवीन वास्तूचा शुभारंभ होत- होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितपवार यांच्या शुभ हस्ते पुढील सोमवारी या ठिकाणी या नवीन वास्तूचा शुभारंभ होणार आहे अशी सूत्रांची माहिती मिळत आहे. या ठिकाणी सर्व काम पूर्णत्व होत आहे. अतिशय शेवटचा किरकोळ किरकोळ या ठिकाणी कामकाज चालू आहे. या ठिकाणी अनेक कामगार या ठिकाणी कामाची लगबग करताना पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी स्वप्नातील घर सूरजच्या या ठिकाणी बांधण्यास आलेलं आहे. अतिशय सुंदर अशी डिझाईन, अतिशय सुंदर असं स्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी या शुभ वास्तूचं या ठिकाणी शुभारंभ होणार आहे. अतिशय भोळा आणि शांत मराठी बिगबॉस विजेता सुरज चव्हाण हा असल्यामुळे सर्व फॅन्स लोक या वास्तूची लवकरात लवकर शुभारंभ होण्याची वाट पाहत आहे. अतिशय छोटंसं आणि सुंदर असं गाव आहे मुर्टी हे गाव. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य कुशीत वसलेलं हे ऐतिहासिक असं हे मुर्टी गाव. या मुर्टी गावातील हा बिगबॉस विजेता, मराठी बिगबॉस विजेता सुरज चव्हाण आई मरीमाता मंदिरात माता देवीच्या मंदिरापुढे हे सुंदर असं वास्तू या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. आणि या वास्तूची पूजा आणि नवीन शुभारंभ उपमुख्यमंत्री अजितपवार यांच्या हस्ते होणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.